नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोयगाव नगरपंचायतचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण. नगरपंचायतचे मुख्याधिकारी बबन तडवी यांनी सोयगाव नगरपंचायतमध्ये पाणी पुरवठा कर्मचारी दीपक राऊत यांना 3 महिन्यापूर्वी कुठलीच सूचना न देता 3 महिन्यापूर्वी निलंबित केले होते व त्यांचे वेतनही रोखून ठेवण्यात आले होते. त्यातच त्यांची 19 वर्षीय मुलीवर पैसे अभावी उपचार न झाल्याने मृत्यू रविवार दिनांक 8 रोजी मृत्यू झाला. मुलीचा पैशाअभावी मृत्यू झाल्याने तसेच योग्य वेळी उपचारासाठी पैसा उपलब्ध न करू शकल्यामुळे दीपक राऊत यांना मनस्ताप सहन न झाल्याने त्यांनी मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर सोमवारी रात्री 2 वाजता घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. यावेळी कुटुंबीय व नातेवाईकांनी आक्रोश करत दीपक राऊत यांचे प्रेत नगरपंचायत समोर आणून ठेवले व जोपर्यंत दीपक राऊत यांना न्याय मिळत नाही व संबंधित नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत दीपक राऊत यांचा मृतदेह उचलणार नसल्याचे आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. नगरपंचायत आवारात मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला असून नगरपंचायतच्या एकाही अधिकारी व नगराध्यक्ष व कर्मचारी यांनी या ठिकाणी उपस्थित नसून दीपक राऊत यांचे प्रेत नगरपंचायत कार्यालयासमोर ठेवून आहे. तर दीपक राऊत यांच्या मृतदेहावर नगरपंचायत कार्यालयासमोर ठेवून तर अंत्यसंस्कार करण्यात नातेवाईक ठाम आहेत.
माझं नाव लताबाई अंबादास गावस्कर, माजी सरपंच कोटाकोळी. कालपासून पाहतोय आम्ही, मुलगी वाटी लावली त्या माणसानं, त्याला सहन झालं नाही. त्याची बायको इथं भीक मागायला आली, त्याच्या बायकोला भीक माग त्यांना दया केली नाही.
त्याचं पेमेंट केलं नाही, त्याचं राहिलेलं पेमेंट सुद्धा केलं नाही.
का केलं विना कारणानुसार?
त्याचे महिन्याचे पैसे असून त्याला पगार दिली नाही. मुलगी गमावली, मुलगीचा आघात पाहायला गेली नाही, त्यानं आत्महत्या करून घेतली. एकोणची एक मुलगी, अहो तुम्ही पहा ना सगळेजण, मुलगी कशी येत. आज सगळे लोक रडताय तिच्यासाठी. इतका भोंगळ कारभार असतो काय? आमच्या गावची जाऊन पहा तुम्ही, ग्रामपंचायत कसं येतं. खेडगाव आहे आमचं, 1200 लोक, तिचा बाप वाटी लावता. आकली काय या गावाच्या लोकांना, तालुक्याला काही? सगळे पेशंट आहे. ही बाई my त्याची मरायला आली. अशी नगर परिषद असती का? एक कर्मचारी सुद्धा नाही याच्यात.
आज आम्ही आमच्या मुलीसाठी आणि तिच्या वडिलांसाठी न्याय मिळवून घेणार आहे.
आम्ही जाणारच नाही आज.
आम्ही इथून हलणार नाहीये. जे जे होईल ते होईल.
उद्या मुलाला नोकरी मिळाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
एक कर्मचारीनी नगर परिषद मध्ये काय किती भोंगळ कारभार आहे. आज का काही सुट्टी आहे का रविवार आहे?
सोमवार आहे आज.
हा? सोमवार असल्यावर सुद्धा इथं कर्मचारी नाहीये.
कोणती नगरपंचायत ही?
फुलं होती, गेटाला फुलं होती.
मग
बाकीचे माझी कुठे?
सगळा न्याय मिळवून घ्यायचा. आम्ही इथून हलवणार नाहीये. आणि आधी त्याच्या आईला कधी काही करता काही झालं त्याला जिम्मेदार नगर परिषद असणार आहे.
कुलूप लावायचं नाही.
कोण त्यांना बाहेर, त्यांना फक्त बाहेर.
बाकीचे ते बाहेर अरे.
त्यांना एक मिनिट बाहेर.
शांत राहायचं,
नाही तर वडा बाहेर.
त्याची आई, त्याची बायको काही करता काही झालं नगर परिषद त्याला जबाबदार राहणार आहे.
कुलूप लावा ना मग तिथे.